दंड मायबाप मायबाप सद्भक्त बंधू भगिनीनो, धृतराष्ट्र हे हस्तिनापूरचे सम्राट होते. म्हणून त्यांच्याकडं अनेक विद्वान लोक यायचे. विदुर नावाचा विद्वान त्यांच्या पदरीच होता ना, विदुर होता. विदुर हे नेहमी त्यांना ज्ञान सांगायचे आणि अनेक नारद यायचे, ज्ञान सांगायचे. अनेक ऋषीमुनी येऊन धृतराष्ट्राला ज्ञान सांगायचे. धृतराष्ट्र जरी आंधळी होते तरीही धृतराष्ट्राला बऱ्याच म्हणजे एका विद्वानापेक्षा विद्वान होते ते, कारण ऐकून ज्ञान झालेलं होतं त्याला. तरी त्या ज्ञानाचा उपयोग त्यांनी गलत घेण्याचा ठरवला आणि मग तसा उपयोग ठरवून त्यांनी काय केलं की धृतराष्ट्रानं संजयाला पडवलं अगोदर, त्याला सगळं समजून सांगितलं आणि मग संजयाला पाठवलं पांडवाईकड. पांडवायला ह्या युद्धातून परावर्त करण्यासाठी, डायव्हर्ट करण्यासाठी पाठवलं. आणि मग संजय गेले आणि संजयानं जसं धृतराष्ट्रानं सांगितलं होतं त्याचप्रमाणे पांडवांना सांगितलं. आणि पांडवांना सांगितलं की तुम्ही तर कसे तर श्रेष्ठ आहेत, तुम्ही पापभिरू आहेत आणि हे आमचे पोट्टे तर सगळे पापी आहेत, हे काही चांगले नाहीत पोरं, पण यायला तर आकला नाहीत, पण तुम्ही विद्वान येतं, पण तुम्ही हे युद्ध करू नका, असं अनेक प्रकारे समजून सांगितलं त्याला. आणि मग समजून सांगितल्यानंतर तर पाचही भावानं ऐकलं हे, परंतु चार भावानं एखाद्या कानानं ऐकलं आणि एकानं सोडून दिलं, एका कानानं ऐकून दुसऱ्या कानानं सोडून दिलं. परंतु जो अर्जुन होता त्यानं मात्र हे सगळं त्याच्या डोक्यात बसलं आणि त्यानं मग श्रीकृष्ण महाराजाला पहिल्या अध्यायामध्ये तेच पुराण श्रीकृष्ण महाराजाला सांगितलं. आणि मग श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना तुला कळत तर काही नाही आणि विद्वानासारख्या गोष्टी करतोस. असोच्यानं जे विचार करायचा नाही त्याचा विचार करतो. असोच्यानं नसोचेस्वत प्रज्ञावादांची भाष्यसे, भड्या मोठाल्या पंडिताच्या गोष्टी करतो. प्रज्ञावादांची भाष्यसे गतासू न गतासूंचे नाव सोचेंती पंडिता. अरे अर्जुना हे सांग, मला सांग, न त्वे वाहम जातू नासम न त्वम नेमे जानाधिपा न चैवम न भविष्याम सरे वय मत परम. तू नव्हतास मी नव्हतो, हे जन नव्हते, असं कधी होतंय का? नाही. कधी सगळेजण होतोत आपण आणि सगळेजण होतोत आणि पुन्हा राहणारच.
बहु न अहम जातू नासम न तो नेने जनाधिपा न चैवम न भविष्याम सर्व देहिनो स्मन्यता देहे कौमारम यौवनम जरा. अर्जुना, ह्या देहामध्ये तीन अवस्था होत असतात, कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस्तत्र न मुह्यती. आणि अर्जुना, नासतो विद्यते भावो ना भावो विद्यते सता. जे असत गोष्ट आहे त्याचा नाश होत नसतो. ना भावो नासतो नासतो विद्यते भावो ना भावो विद्यते सता. जे सद्गोष्ट असते तिचा नाश होत नसतो आणि असत गोष्ट टिकत नसते. अर्जुना, हे शरीर हे असत आहे, पण मधला जो आत्मा आहे तो नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुत अच्छोदो यमदायो यम क्लेदे शोषयोचे नित्य आहे सर्वगतास्थानो अचलो यम सनातन. असा आत्मा नित्य आहे, त्याला कोण मारू शकते? आणि तू म्हणतो की मी द्रोणाचार्याला मारत नाही, भीष्माचार्याला मारत नाही. आणि त्या आधीच मी मारून टाकलेत ते. फक्त तू तू फक्त निमित्त मात्र भव सव्यसाची, निमित्त मात्र हो तू. मी हे सगळं अगोदरच केलेलं आहे. आणि मग तू आणि निमित्त मात्र हो आणि ह्या पृथ्वीचं राज्य उपभोग. पण अर्जुन हो म्हणायला तयार नाही. पण शेवटी आणि मग ही गोष्ट धृतराष्ट्राला संजय सांगतो की त्या धृतराष्ट्र राजा की अर्जुन हे ना युद्ध करायला तयार नाही. आणि मग हा धृतराष्ट्र खुश झाला, कारण त्याला वाटलं की आपण दिलेला फंडा तो राईट झाला, बरोबर बसला आणि अर्जुन आता काही युद्ध करत नाही आणि प्रॉब्लेम सुटी वासून खोकला गेला. परंतु श्रीकृष्ण महाराजांना त्याला ज्ञान देऊन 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 उभं केलं आणि शेवटी अर्जुन म्हणला, देवा नष्टो मोहो स्मृतिर्लब्धा तो प्रसादान्मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्य वचनम कर. मी आता तू म्हणशील तसं करतो, माझा सगळा मोह निघून गेला. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा तो प्रसादान मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्य वचनम तो. मग अर्जुन धृतराष्ट्राला संजय सांगतो की बाबा तो अर्जुन नाही म्हणत होता, पण आता तो युद्धाला तयार झालेला आहे. आणि मग धृतराष्ट्र त्याला म्हणतो की बाबा संजय, आता काय होईल रे, आता अर्जुन उभा राहिला आहे ना, तर आता काय होईल? ते म्हणला, देवा धृतराष्ट्रा काय होईल हे मला काय विचारतो, जिकडं यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीजा भूतीर ध्रुवा नीतीर मतीर ममा. हे देवा, हे धृतराष्ट्र राजन, जिकडं अर्जुन आहे, जिकडं श्रीकृष्ण महाराज आहेत, त्याचा विजय होणार म्हणजे होणार. तुला वाटत असन माझ्याकडे द्रोण आहे, माझ्याकडे भीष्म आहे, माझ्याकडे कर्ण आहे, पण असे हजारो कर्ण, हजारो द्रोण, हजारो भीष्म त्या विश्वरूपामध्ये, त्या विश्वरूपाच्या दाढामध्ये जाऊन तर तुकडे होऊ लागले त्याचे, एक नाही हजारो भीष्माचे, हजारो कर्णाचे. म्हणून राजन, जिकडं श्रीकृष्ण आहेत, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र शिजा भूतीर ध्रुवा नितीर मतीर बाबा. तर मायबापो, जिकडं श्रीकृष्ण महाराज जिकडं अर्जुन आहे त्याचा विजय निश्चित होणार. म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये श्रीकृष्ण आलाच पाहिजे. श्रीकृष्ण महाराज तुमच्या आयुष्यात आणा, म्हणजे तुमचा विजय होईल, असे मी तुम्हाला खात्री देतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.